स्वागत झालं आहे. एक नव्या उमेदीने जळगावकर तुमच्याकडे बघतायत, काय म्हणाले?
हजारो कार्यकर्ते.
नक्कीच या मतदारसंघात एवढं मोठं आव्हान उभं राहील असं कोणाला वाटत नव्हतं. आज अनेक लोकांच्या दोनच दिवस घोषणा झाली, कालच घोषणा खरं तर उमेदवारीची झाली, परंतु काल आणि आज मध्ये जे चैतन्याचं वातावरण मतदारसंघात पसरलंय, शिवसैनिकांचा उत्साह, राष्ट्रवादीच्या सर्व कार्यकर्त्यांचा उत्साह, काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांचा उत्साह याने या मतदारसंघात एक नवीन पहिल्यांदा भाजप विरुद्ध ऊर्जा निर्माण या ठिकाणी झालेली आहे. आजच आम्हाला येताना कळतंय की समोरून उमेदवार बदलाच्या हालचाली त्या ठिकाणी चालू आहेत. उमेदवार बदलाच्या हालचाली का चालू आहेत याचं संशोधन मला काही नाही, आपणच आपल्या मीडियाच्याच माध्यमातून मला त्या गोष्टी कळाल्या. परंतु काही उत्साही कार्यकर्ते असतात, उद्धव साहेबांचे वाघ जळगावात पोचायच्या आधीच उमेदवारीच्या हालचालींना, उमेदवार बदलच्या हालचालींना वेग असे मेसेज आम्ही वाचत आम्ही त्या ठिकाणी सगळ्यांना उलट आवर घालत होतो की तो त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे, त्यांनी काय करावं नाही करावं, त्याच्यामुळे आपण काही त्याच्यावर टीका टिप्पणी करू इच्छित नाही. परंतु एक नव्या उमेदीने मला वाटतं जळगाव लोकसभा मतदारसंघात पहिल्यांदाच एवढ्या कमी वयात उमेदवारी कुठल्याही पक्षात असो एखाद्या उमेदवाराला त्या ठिकाणी मिळालेली असेल. आज माझं वय वर्ष फक्त 37 त्या ठिकाणी आहे, अजून पूर्ण देखील नाही. त्यामध्ये आज पक्षाने त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली असताना एक तरुणांमध्ये देखील मोठ्या प्रमाणात उत्साह आहे. अनेक सर्वे त्या ठिकाणी फिरतायत, त्या सर्वेमध्ये माझ्या नावाला एक चांगलं रिस्पॉन्स त्या ठिकाणी लोकांमधून मिळताना दिसतोय. बाकी कोण किती निवडतं, कसं निवडतं बघू. आम्ही छोटे लोक आहेत, आम्हाला दम देऊ शकतात, आम्हाला सांगू शकतात. आमच्याकडे पैसा नसेल, आमच्याकडे खूप मोठी सत्तेची ताकद नसेल, पोलिसांची ताकद नसेल, शासकीय यंत्रणा नसेल, आम्ही आता विरोधातली लोक आहोत आणि अशा पक्षात गेलोय ज्यांचे 40-40 आमदार आपण फोडून त्या ठिकाणी नेले, तिथे उरलेले फक्त 16 आहेत, ते बी स्वाभिमानी आहेत आणि त्यांच्या त्या विचारांनाच प्रेरित होऊन आम्ही त्या ठिकाणी गेलेलो आहोत. त्याच्यामुळे जळगाव जिल्ह्याची जी परिस्थिती आहे, जळगाव जिल्ह्याचं जे मागच्या काळातलं राजकारण आहे, मला नक्कीच वाटतं पवार साहेबांकडे असो की उद्धव साहेबांकडे असो, आता फक्त 24 कॅरेट माल उरलेला आहे.
बाकी मिक्स माल सगळा बाहेर निघून गेलेला आहे. त्याच्यामुळे आज जे आपल्या जिल्ह्यातली परंपरागत पैशाच्या जीवावर, सत्तेच्या दोषच्या जीवावर, शासकीय यंत्रणा वापरून धमक्यांच्या जीवावर जे कार्यकर्ते दाबले जातात, फोडले जातात, या एवढे हिरे आज जे उद्धव साहेबांनी, पवार साहेबांनी या ठिकाणी जपलेत, हा सगळ्यात 24 कॅरेट माल जो आता या ठिकाणी उरलाय याला डाग काही आता कुठे लागणार नाही. आणि ह्याच आशेवर मी ही उमेदवारी शिवसेनेकडनं करण्याची ठरवली आणि एक नव तरुण उमेदवाराला त्या ठिकाणी आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने साऱ्या कार्यकर्त्यांच्या विनंतीने त्या ठिकाणी मला उमेदवारी दिली. जोमाने आम्ही जळगावच्या नवीन विकासासाठी, जळगाव जिल्ह्याला नव्हे तर जळगाव आपल्या लोकसभा मतदारसंघासह एक नवीन विचार आणि नेहमी जसं दादा बोलत असतात बदल्याचा विचार न करता एक बदल, कुठेतरी नवीन चांगला विचार त्या ठिकाणी पेरण्याचा त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न करू. त्याची एक छोटीशी सुरुवात राजकारणात स्वार्थ म्हणून ज्या ठिकाणी फक्त राजकारण केलं जातं, कुठलाही स्वार्थ नसताना एखाद्या खासदाराने एखाद्या पक्षात प्रवेश करणे आणि एक मित्रासाठी प्रवेश करून त्याला पाठिंबा देणे, याचं एक चांगलं समाजात उदाहरण म्हणून आणि युवकांना प्रेरणा म्हणून या उदाहरणाची सुरुवात आम्ही ह्या माध्यमातून त्या ठिकाणी करत आहोत. गप्पा खूप मारल्या जातात इलेक्शनला, परंतु गप्पा न मारता कृतीतून त्याची सुरुवात आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे.
दादा, आज त्या ठिकाणी आज त्या ठिकाणी अजित चव्हाण आले होते.
एक मिनिट, थोडं जवळ घ्या.
त्यांनी बोलताना सांगितलं की गिरीश महाजनांची झोल आणि त्यांचं नाव वापरून हे कार्यकर्ते मोठे झाले होते. आता या निवडणुकीमध्ये गिरीश महाजनांचं नाव यांना वापरता येणार नाही, तर बघूया काय होतं, असं थेट आव्हान दिलंय तुम्हाला.
असं आहे, आता गिरीश भाऊ आमचे आदरणीय नेते होते, त्यांच्याबद्दल आजही आमच्या मनामध्ये जागा आहे, त्याच्याबद्दल माझा कुठेही त्या ठिकाणी वाद नाही. आदरणीय गिरीश भाऊंनी ज्या काही गोष्टी सांगितल्या, फक्त विधानसभेला ते मला उभं राहा असं काही ते मला म्हणले नव्हते. बाकी ठिकाणी अनेक ठिकाणी त्यांनी मला संधी देण्याचा प्रयत्न केला, जो काही असेल तो त्यांच्याकडनंही काही ठिकाणी यशस्वी झाला नाही. त्यांनी त्यानंतर त्या ठिकाणी केलं. मी कालच आपल्या साऱ्यांना सांगितलं की मला गिरीश भाऊ विषयी कुठलाही आकस त्या ठिकाणी नाही. माझ्या ऑफिसमधले सारे फोटो त्या ठिकाणी जरी बदलले तरी गिरीश भाऊ आणि माझा आणि उन्मेष दादांचा जो फोटो ऑफिसमध्ये आहे तो मी शेवटपर्यंत त्या ठिकाणी ठेवणार आहे. तो माझ्या आदराचा प्रश्न आहे. परंतु आता अजितदादा जे आपले या ठिकाणी आलेले आहेत ते बराच काळ मुंबईला राहतात, त्यांना या ठिकाणचं काही माहीत नाही. त्या बी माणसाचा बिचाऱ्याचा काही दोष नाही, त्याला जेवढं स्क्रिप्ट लिहून दिलेली आहे तेवढं ते बोलताय. त्याच्यामुळे आपला एक जिल्ह्याचा प्रतिनिधी मुंबईला नाव कमवतो आपला अजितदादा चव्हाण, आपल्याला त्याच्याविषयी अभिमान आहे. त्यांच्या याच्यावर दिलेल्या स्क्रिप्टवर आपण काय बोलावं असं मला त्या ठिकाणी वाटतं. मला वाटतं गिरीश भाऊंनी सांगावं मी त्यांच्या नावावर कुठे काही गफले केले असतील, कुठे काही कोणाकडनं मोठा काही फायदा करून घेतला असेल तर गिरीश भाऊंनी त्या ठिकाणी जाहीर करावं, माझी त्यांना ती विनंती आहे.
करणभाई, तुमच्या आयुष्यातला एक मिरॅकल टर्निंग पॉईंट आहे. कधी स्वप्नात देखील कदाचित तुम्हालाही कल्पना नसेल की अशा पद्धतीने एक आमदार खासदारकीचं तिकीट तुम्हाला उमेशदादांच्या अनमोल सहकार्याने आणि शिवसेनेच्या अनमोल सहकार्याने मिळेल. काय वाटतंय, हे अचानक आलेली अपॉर्च्युनिटी तुम्ही आता भविष्यात त्याचं कसं संधीचं सोनं करणार?
खरोखर आपण जे म्हणलात, ही अचानक आलेली आणि अचानक डोक्यात पेटलेली ऑपॉर्च्युनिटीज ती त्या ठिकाणी आहे. एखादी शिस्त लावत असताना, पक्ष चालवत असताना कुठेतरी काहीतरी सिस्टम पाहिजे असतं. त्या ठिकाणी कुठलंही सिस्टम, एखाद्या कार्यकर्त्यांनी चांगलं काम केलं, त्याला त्याचा न्याय मिळाला पाहिजे, याच्याबद्दल दुमत नाही. मागच्या वेळी सांगितलं जातं, स्मिताताई शांत राहिल्या आणि त्यांनी पक्षाचं काम केलं म्हणून त्यांना हे फळ मिळालं. मग उन्मेषदादांनी काम चांगलं नाही केलं का? मग उन्मेषदादाला बळजबरी उमेदवारी मागच्या वेळेस का दिली होती? याचं कोणी मला प्रश्नाचं उत्तर द्यावं. आणि स्मिताताईंनी मागच्या लोकसभेला उन्मेषदादाचं काम केलं का? याचं मला 10 लोकांनी येऊन त्या ठिकाणी साक्ष द्यावी किंवा एक माणसाने येऊन त्या ठिकाणी साक्ष द्यावी. मग या राजकीय पटलावर निवडणुका समोर आल्यानंतर या गप्पा मारल्या जातात, असे डायलॉग खूप मारले जातात, निष्ठेचे फळं मिळतात आणि हे मिळतात. खरं तर त्या भाजपच्या कार्यकर्त्याला फळं आम्ही द्यायला निघालोय आज, हे जाहीरपणे आपल्या माध्यमातून मी आपल्या या ठिकाणी सांगतो. आज आपण भाजपच्या अनेक कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या तर उमेदवाऱ्या जाहीर होऊन 17-18 दिवस त्या ठिकाणी झालेत, परंतु लाट आहे, कोणाची गरज नाही, शिंदे गट आपल्या सोबत आहे, आपल्याला काही या भाजपवाल्यांना जास्त विचारायची गरज नाही, त्यांची अवस्था त्या ठिकाणी होती. आज उन्मेष दादा आणि करण पवार पाटील यांनी घेतलेल्या निर्णयामुळे तळागाळातल्या आमच्या भाजपच्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी मान मिळायला लागलेला आहे, याचा आनंद आम्हाला आहे. खरोखर त्या ठिकाणी कार्यकर्ता हा कार्यकर्ताच असतो, तो कुठल्याही पक्षाचा असो. वर नेते मंडळी पदावर जातात, पण कार्यकर्त्याला कुठल्याही त्या ठिकाणी पद मान सुद्धा त्या ठिकाणी मिळत नाही. आमच्या पक्षात तर त्या कार्यकर्त्यांची काय हाल होते आम्ही डोळ्यांनी त्या ठिकाणी बघितले. ते बिचारे एक विचार घेऊन फक्त गावोगावी एकटं घर जरी असेल तरी फिरत असतात. आता त्या एकट्या कार्यकर्त्याला सुद्धा नेते मंडळी शोधताय. आमच्या या धसक्यामुळे त्याचा मला त्या ठिकाणी आनंद आहे की आमच्या सोबत ज्यांनी 7-8 वर्ष त्या कार्यकर्त्यांनी काम केलं, आज आम्ही त्यांना सुद्धा एका मोमेंटने कुठेतरी न्याय द्यायला यशस्वी ठरलो. असाच सगळ्या घटकांना न्याय या मतदारसंघातील आमचे विरोधक असो, आमचे कार्यकर्ते असो किंवा सर्वसामान्य जनता जी उद्या आमच्या विचारांना प्रेरित होऊन ज्यांना आम्ही मतदान मागून निवडून येण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. सुरुवातच आमची न्यायापासून झालेली आहे. आमच्या एका पावलाने अनेकांना न्याय मिळायला सुरुवात झालेली आहे. मला असं वाटतं आमच्या हाताला पण तो यश आणि न्याय लिहिलेला असेल, तसाच विकास परंपरा ज्या या मतदारसंघात रुजवायचे, चांगले विचार रुजवायचे, ते आमच्या हातून त्या ठिकाणी रुजवले जातील, याची ही सुरुवात आपण त्या ठिकाणी म्हणू. ठीक.
Thank you.
लांबलं.